सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
पेठवडगाव भूमिनंदन कॉलनीमध्ये आसिफ असलम अत्तर हे आपल्या कुटुंबासह राहतात. मे महिन्याच्या सुट्टीमुळे गेले 4 दिवस ते कुटुंबासहित नातेवाईकाकडे गेले होते. आसिफ हे रात्री झोपण्यासाठी घरी येत होते, पण काल रात्री ते काही कारणास्तव घरी झोपण्यासाठी आले नाहीत आणि याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी घराचा कडी कोयंडा उचकटत घरामध्ये प्रवेश केला. तिजोरीचा दरवाजा उचकटत त्यातील अंगठ्या, चेन तसेच 15,000 रोख रकमेसह सुमारे 1 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल विजय कोळी करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी पेठवडगावहून सुमेध कांबळेसह सुशांत खिलारे.